संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सकल मराठा समाज, लाखो मराठा बांधव आंतरवली मुंबईकडे जाणार आहेत. आम्ही पण धाराशिव जिल्ह्यातनं लाखो बांधव घेऊन, बघितला असेल गाड्यांचा ताफा, मुंबईकडे आंतरवलीकडे रवाना होतोय. सरकारनं आम्हाला काल समजलं की आम आंदोलनाची परवानगी नाकारली. आमचे मुंबईतले बांधव परवानगीसाठी प्रयत्न करायलेत. परवानगी दिली आणि नाही दिली तरी दिली तरी आम्ही मुंबईत जाणार आणि मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा गुलाल उधळून मुंबईतनं माघारी येणार.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, लाख मराठा! एक मराठा, लाख मराठा!
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय!
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय!
लढेंगे, जीतेंगे!
हम सब चलेंगे!
लढेंगे, जीतेंगे!
हम सब चलेंगे!
मनोज दादा, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
एक मराठा!
लाख मराठा!
राजा!
सर्वांना जय शिवराय. आता मनोजदादा सत्तावीस तारखेला मुंबईला निघाले, तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही निघालो, तुम्ही पण निघा. गाव गाड्यातला सर्व मराठ्यांनी मुंबईला यायचंय, कारण आपल्याला आरक्षणाची लढाई पूर्ण करायची आहे. मनोजदादाची जी मागणी आहे ते आपल्याला पूर्ण करून गुलालच घेऊन यायचं आहे आणि येताना दादाला वाजवीत गाजवीत आणि गुलाल आपल्याला घेऊन यायचं आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण मुंबईला यावं आणि दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या, आपल्या समाजाबद्दलची तळमळ आहे दादांची, ते मागण्या पूर्ण केल्याशिवाय आपल्याला मुंबईहून यायचं नाही. त्याच्यासाठी आपण सर्वांनी मुंबईला यावं ही विनंती करतोय.